नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, राजकारणात काही पण घडतं पहा. आपण असं म्हणतो की राजकारणात एखाद्या पक्षाशी आपण प्रामाणिक राहायला पाहिजे आणि मग असे कार्यकर्ते आपण पाहतोय की प्रामाणिकपणे त्या पक्षाचं सालोसाल काम करत आलेले आहेत, अख्खं आयुष्य त्याच्यामध्ये घालवलेलं आहे. अशा लोकांनासुद्धा त्यांना कधीही म्हणजे कुठेतरी संधी दिली जात नाही आहे किंवा त्यांना वेळोवेळी टाळलं जातं आहे. होय, मी चर्चा करतो आहे भाजपचे जे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, ज्यांनी सदैव भाजपाला मोठं करण्यासाठी प्रयत्न केले, ते माधव भंडारी यांच्याबरोबर साठी आपण पाहतोय की त्यांच्या मुलानं एक पत्र लिहिलेलं आहे आणि ते असं म्हणतायत की बारा वेळा माधव भंडारींचं नाव चर्चेत आलं त्यांना म्हणजे उमेदवारी देण्याच्या दृष्टिकोनातून, आणि बाराही वेळा त्यांच्या नावापुढं फुली मारण्यात आली, बाराही वेळा त्यांना टाळण्यात आलं. हे माधव भंडारी जे आहेत त्यांचा त्याग जो आहे तो बोलला नाही, परंतु त्यांना पाहणारा त्यांचा मुलगा जो आहे त्याला मात्र राहवलं नाही. त्यांना सुंदर असा मॅसेज लिहिला, पत्र लिहिला आणि त्या पद्धतीचं त्यांना व्यक्त झाला. आणि तेव्हा कुठंतरी मनात साठलेलं जे काही आहे ते बाहेर पडायला लागलं. हे फक्त माधव भंडारींच्या बाबतीमध्ये जो मॅसेज केला आहे त्यातून पडलेलं आहे, परंतु भाजपमध्ये किंवा इतर पक्षातही असतील जे प्रामाणिक कार्यकर्ते जे आहेत ते मात्र कुठं ना कुठंतरी धुमसत आहेत, त्यांचा कुठंतरी विचार केला जात नाही. ही स्थिती आज अनेक नेत्यांच्या बाबतीमध्ये आहे जे प्रामाणिकपणे काम करत आहेत. त्यावेळेला असं कारण दिलं जातं की किंवा असा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं जातं, पक्षवाढीसाठी त्याग करण्याची भूमिका जी आहे जे पक्षातले कार्यकर्ते आहेत त्यांनी घ्यायला पाहिजे आणि ते ठीक आहे, पण त्याग कुठपर्यंत घ्यायचा? तुम्ही घेतच राहताय बाहेरचे लोक आणि त्यांनाच तुम्ही सगळ्या उमेदवाऱ्या देताय, त्यांना तुम्ही मोठं करताय आणि ज्यांनी पक्षाला वाढवलं त्या लोकांना मात्र तुम्ही दुर्लक्ष करताय. आता तुम्ही काल परवाची गोष्ट आहे, अशोकराव चव्हाण एका दिवसात येतात, लगे राजीनामा देतात संध्याकाळी आणि दुसऱ्या दिवशी पक्षात प्रवेश करतात आणि तिसऱ्या दिवशी अर्ज करायला जातात. आता हा मुद्दा जो आहे हा चर्चे म्हणजे महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण का काँग्रेसमधले जे मुरब्बी नेते आहेत ते तुमच्याकडे येत आहेत, ज्यांनी अख्खं आयुष्य काँग्रेसमध्ये काढलं ते पटकन येत आहेत तुमच्याकडं आणि तुमच्याकडे आल्या आल्या तुम्ही लगेच त्यांना राज्यसभेवर भाजपाच्या दृष्टी म्हणजे पक्षातून तुम्ही देताय, भाजप पक्षातून त्यांना राज्यसभेवर पाठवताय. आता कारण तुम्ही त्यांना द्याल की ते खूपच म्हणजे म्हणजे नांदेडचं त्यांच्या पाठीमागं खूप मोठा लोकांचा मॉब आहे, त्यांना खूप पाठिंबा आहे वगैरे वगैरे. जर त्यांना पाठिंबा आहे तर मग तुम्ही राज्यसभेवर त्यांना का पाठवताय? तुम्ही त्यांना लोकसभेला उभा करू शकता, त्यांचा पाठिंबा आणि तुमचा पाठिंबा अगदी वनवे येऊ शकतात ना ते, तरीही तुम्ही त्यांना राज्यसभेवर पाठवताय आणि तुमचे जे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत त्यांना मात्र तुम्ही डावलताय. अगदी पंकजा मुंडे असतील, तुम्ही त्यांना डावलले सरळ सरळ.
अगदी कित्येक दिवसापासून पाहतोय आपण, ते तशा पद्धतीचे चित्र निर्माण केलं जातं आणि त्यांना पुन्हा फुली मारली जाते. म्हणजे एवढी मोठी अवहेलना करणं एखाद्या नेत्याच्या बाबतीमध्ये, प्रामाणिक नेत्याच्या बाबतीमध्ये, हे सुद्धा जनतेला पाहावं असं वाटत नाही आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण पाहतोय की कुठल्याही पक्षाचा असू द्या, प्रत्येक पक्षामध्ये प्रामाणिक कार्यकर्त्यांना जे आहे डावललं जातं. परंतु आज अशी परिस्थिती आहे, बी जे पीमध्ये बाहेरून खूप नेते येत आहेत आणि ते जे आहेत तशा पद्धतीच्या अटी घालत आहेत आणि मग मंत्रिपदं असतील किंवा उमेदवाऱ्या असतील किंवा राज्यसभा किंवा विधानसभा असतील यावर ते आपले हक्क गाजवत आहेत. आणि बी जे पीतले जे प्रॉपरचे कार्यकर्ते जे आहेत, जे मुळातून ज्यांनी बीजेपी मोठी केलेली आहे, जे पूर्ण आयुष्यभर बीजेपी जगत आलेले आहेत, ते फक्त बोलण्याचं आणि काही जण तर त्यांना आता थट्टा मस्करी करतायत, तुम्ही फक्त सतरंजा उचलण्याचं काम करा. एखाद्या अशी स्टोरी सांगितली, खूप सुंदर स्टोरी सांगितली. एक कार्यकर्ता आला आणि म्हणजे बाहेरून बाहेरल्या पक्षातून आला आणि मूळच्या पक्षातल्या कार्यकर्त्याचा जो मूळचा कार्यकर्ता आहे त्याला विचारला, तुम्ही कोण, कुठून आलात? ते मला मी पहिल्यापासून आहे, तुम्ही आत्ता आलात. अरे मग काय बघताय, सतरंजा टाका आम्हाला, आमचं स्वागत करा. म्हणजे लक्षात घ्या, ही परिस्थिती जी आहे ही परिस्थिती आज निर्माण होते आहे. याच्या मागचं कारण काय आहे, किंवा जे त्या पक्षामध्ये प्रामाणिकपणा दाखवत आहेत त्यांना त्याची जाणीव होऊ नये का, हा सुद्धा मुद्दा या ठिकाणी मला महत्त्वपूर्ण वाटतोय. परंतु कुठेही जर असं जर झालं तर इथून पुढं मला असं वाटतं की कोणी पक्षाशी प्रामाणिकपणा दाखवायचंच नाही, कारण त्यांना माहीत आहे की पक्ष आपल्याला काही किंमत देत नसतो. आपण जोपर्यंत भांडत नाही, आपण जोपर्यंत विद्रोह करत नाही तोपर्यंत पक्षाला किंमत नाही. त्यामुळं कोणी कुठेही उभा राहील आणि कुठेही जाईल आणि त्याच्यामध्ये राजकीय संस्कृती जी आहे ती पूर्णपणे बिघडून गेलेली दिसेल. कोणी कुणालाही किंमत देणार नाही, कारण का आज जी स्थिती दिसते ना ती राजकीय परिस्थितीची, राजकीय संस्कृतीचं कुठंतरी हनन झाल्याची हे चित्र आहे. त्यामुळं अशा पद्धतीचं जर राजकीय नेते करू लागले, म्हणजे एखादं राज्य चालवणारे लोक जर करू लागले तर सर्वसामान्य जनतेचं काय, हाही प्रश्न निर्माण होईल. तेव्हा या प्रश्नावर आपल्याला काय वाटतं हे आपण नक्कीच कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपण नक्कीच प्रतिक्रिया द्याव्यात आणि जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.